35 वर्षानंतर सत्तांतर अशा तऱ्हेनं झालं की याच्या अगोदर काँग्रेसशिवाय दुसरा कुठलाही उमेदवार इथं निवडून आला नव्हता. पण गेल्या 10 वर्षापासनं डॉक्टर अतुलनी ह्या मतदारसंघामध्ये खूप प्रयत्न केला, सगळ्यांशी संपर्क साधला आणि ह्या भागासाठी जितकं काम करता येईल, हा गेली 10 वर्ष सत्तेत नसताना सुद्धा खूप मोठं काम त्यानं या भागामध्ये उभं केलं आणि त्याचाच परिणाम तुम्हाला आज हे दिसतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी त्याला साथ दिली आणि जवळजवळ 40,000चा फरक पडला. हा तसा म्हणावा तर अपेक्षेपेक्षा खूप चांगला होता. मतदारांचा कौल हा आम्हाला दिसत होता आमच्या बाजूनी आहे, पण गेल्या 10 वर्षामध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्याकडनं कुठलंच काम झालं नाही आणि ह्या उलट बाजूनी अतुलनी सगळ्या समाजामध्ये, सगळ्या थरामध्ये आपलं काम उभं केलं. प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत पोचला. अगदी पिण्याच्या पाण्यापासून ते आरोग्यापर्यंत सगळ्या सोयी या मतदारसंघामध्ये करून दिल्या आणि त्याचाच हा रिझल्ट तुम्हाला दिसतोय.